नमस्कार, मी Vjvrushali. मी आज एक तुम्हाला जुनी कविता ऐकवणार आहे. या कवितेचं नाव आहे मेंढपाळ आणि या कवितेचे कवी आहेत रे. ना. वा. टिळक, म्हणजेच रेव्हरंड नारायण वामन टिळक. ही कविता पूर्वी शाळेत प्रार्थना म्हणूनही म्हटली जात असे आणि हीच कविता माझी आई पहाटेच्या वेळेला भूपाळी म्हणून म्हणत असे. मला ही कविता फार आवडायची. माझी आई ज्या भूपाळीच्या चालीत ही कविता म्हणत असे त्याच चालीत मी ही तुम्हाला ऐकवणार आहे. पहा तुम्हाला आवडते का? चला तर मग सुरुवात करूया. मेंढपाळ हा प्रभू कधी ने हिरव्या कुरणी मला, कधी मनोहर जलाशयावर घेऊनी मज चालला. निष्कंटक जरी राजमार्ग हा सदा मला दावितो, मध्येच भेसूर मेघ मृत्यूचा वरुनी डोकावतो. परंतु माझा सखा असे प्रभू सदैव आपंगिता, या श्रद्धेने भीती न बिलगे दरीतुनी चालता. स्नेह शिरावर वर्षुनी घेई चारा वदनांतरी, प्रभो शिगो शिग पेला माझा भरुनी वाहे वरी. तुझ्या कृपेची सदैव छाया आम्हा सदयावरी, प्रभो तू माझा सखा सोयरा तुझ्याच मी राऊळी. पहा तुम्हाला आवडते काही कविता आणि तुमच्या काही आठवणी असतील या कवितेसोबतच्या तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल तर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.